खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचे झणझणीत असं मसाला वांगं बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा एक पाव वांगे घेतलेले आहे आपण, हे छोटे. आता हे आपण अशा प्रकारे चिरून घेणार आहोत चार भागामध्ये, असं अशा प्रकारे चिरून घ्यायचे आपल्याला. सर्व वांगे असे चिरून घेऊ आपण. या मागचा जो देठाचा भाग आहे हा थोडासा आपण कट करून घ्यायचा आहे, अगदी थोडासा असा. तर वांगे कापून घेतलेले आहे आपण, पाणी घालू आपण त्याच्यामध्ये. मस्त ताजे ताजे वांगे आहे, अजिबात कीळ वगैरे नाही आहे. आणि थोडंसं मीठ घालू, म्हणजे काळे पडणार नाही वांगे आपले. तर इथे आपण गॅस पेटवून घेतलेला आहे, कढई तापवायला ठेवलेली आहे. आधी आपण वांगे शिजवून घेणार आहोत. आणि अगदी थोडंसं आपण तेल घातलेलं आहे. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं घालू आपण. आणि जिरंसुद्धा छान तडकलेलं आहे. आता वांगी घालू आपण, मिक्स करून घेऊ तेलामध्ये. आणि आता आपल्याला वांगी शिजवताना हळद घालायची आहे. अगदी थोडासा गरम मसाला. अशा प्रकारे आपण वांगे शिजवल्याने भाजीमध्ये खूप छान टेस्ट लागते वांग्यांची. आणि आता मीठ घालू आपण, आधी पाणी घालू आपण, कारण ते वातड पडायला नको म्हणून आधी पाणी घालून द्यायचं, मग मीठ घालायचं. तुम्ही असेच जर पाण्यावर तेलामध्ये जर होऊ दिले तर ते लवकर शिजत नाही वांगे आपले. आणि आता वांग्यांपुरतं आपण मीठ घालणार आहोत. अजून थोडं पाणी घालू आपण वांगे शिजवताना, आपल्याला भाजीमध्ये लागणारच आहे पाणी, म्हणून थोडं जास्त याच्यात घातलं तरी आपल्याला काही हरकत नाही, म्हणून आपण पाणी घातलेलं आहे थोडं जास्त. आणि आता झाकण ठेवून छान शिजू देऊ आपण. थोडंसं हाय फ्लेमवर उकळी आणून घेऊ आपण. उकळी येऊस्तोवर हाय फ्लेमवर ठेवायचं, मग नंतर आपण लहान करणार आहोत. तर इथे आपले वांगे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला वाटणाला काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते आहे. आणि वाटण तयार करून घेऊ. तर बघा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आपण, तो अशा प्रकारे आपण कापून घेतलेला आहे. आता भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरं घेतलं आहे थोडं किसलेलं, लसूण आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला गरम मसाला, धनापूड आणि तिखट घेतलेलं आहे आपण. झणझणीत आहे आपलं म्हणून आपण तिखट जरा जास्त घेतलेलं आहे. आणि हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, कारण काय होतं आपल्या वांग्यांच्या भाजीला आपण मेड धरायला काहीच नसतं त्यामध्ये, त्यामुळे आपण हे थोडंसं पीठ घातलं म्हणजे काय होतं भाजी व्यवस्थित अशी दाटसर होते. म्हणजे पाणी एकाकडे न वांगी एकाकडे असं न होता छान दाटसर असं मसाला मेड धरतो, म्हणून आपल्याला पीठ हे घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. पण मसाल्याबरोबर आता भाजून घेऊ आपण.
याचबरोबर आपण तेल, मीठ हे सर्व आपण घेणार आहोत. तर इथे वांगे पण छान शिजायला लागलेले आहेत. आता ही आपण हळद यामध्येच टाकलेली आहे. आता आपल्याला वरतून मसाल्यामध्ये हळद घ्यायची नाही आहे, म्हणून आपल्याला हे थोडंसं जास्त असं डार्क वाटतं आहे. वरतून आपल्याला हळद अजिबात घालायची नाही आहे मसाल्यामध्ये, वाटणामध्ये, म्हणून आपण हे यामध्येच आधी हळद घालून द्यायची. तर इथे आपण तवा ठेवलेला आहे तापायला, तर कांदा घालू आपण, भाजून घेऊ छान. तेल घालू आपण थोडं, म्हणजे लवकर आपला कांदा भाजला जाईल. तर आता कांदा झाला आहे आपला भाजून, आपण काढून घेऊ त्याला. आणि इथे आपला गॅस बंद केलेला आहे, त्यावर खोबरं घालू आपण, अगदी हलकं हलकं भाजून घेऊ. तर खोबरं काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ना हे थोडंसं भाजून घेऊ आपण. तवा गरम आहे आपला, त्यावर हलकं हलकं हेही भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा डाळीचं पीठसुद्धा भाजून झालेलं आहे. तर इथे आपले वांगेसुद्धा छान झालेले आहे बघा. गॅस बंद करू आणि आपण याच कढईमध्ये फोडणी घालणार आहोत. हे काढून घेऊ आपण. तर इथे कांदा वगैरे थंड झालेला आहे, वाटण तयार करून घेऊ आपण. तर यातच आपण धनापूड घालू. 1 चमचा धनापूड घेतलेला आहे आणि 1.5 चमचा हे तिखट घेतलेलं आहे आपण. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे आपण तापवायला, तेल घालू आपण. तर अंदाजे आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता तेल तापलेलं आहे, आपण याच्यामध्ये मसाला घालू, हे वाटण केलेलं आहे ते. आणि आता हे जे पीठ भाजलेलं आहे ते सुद्धा घालू आपण, मिक्स करू. आणि हा घरगुती गरम मसाला, आणि मसाला एकदम मस्त तेल सुटोस्तोवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि सुगंधही मस्त सुटलेला आहे अगदी भाजीचा, आपल्या मसाल्याचा. सारखा हलवत राहायचा मसाला, नाहीतर काय होतं लगेच खाली कढईला चिटकायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला सारखं असं हलवत हलवतच आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. बेसन पीठ आपण आधीसुद्धा भाजलेलं होतं आणि आता बघा तेलातसुद्धा आपलं ते छान परतलं गेलेलं आहे. म्हणजे जे बेसनाला जो उग्रपणा जे असतो तो पूर्णपणे असा निघून जातो. असं प्रकारे छान भाजून वगैरे असं टाकलं म्हटलं म्हणजे आधी भाजल्यावर सुद्धा मसाल्यात छान होऊ द्यायचं त्याला मसाल्याबरोबर. तर बघा मसाल्याचा सुद्धा छान कलर बदललेला आहे आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे.
तर इथे आपला मसाला छान परतून झालेला आहे. तर आता आपण हे जे शिजवलेले वांगे आहेत ते घालणार आहोत. तर आता ही वांगी जी आहे ती घालू आपण. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर इथे आपण गरम पाणी केलेलं आहे ते घालणार आहोत. आपल्याला कितपत पाहिजे दाटसर वगैरे तसे त्याही अंदाजाने आपल्याला पाणी घालायचं आहे. पातळ दाटसर कशी पाहिजे तर त्या हिशोबाने आपल्याला पाणी घालायचं आहे. अजून थोडं पाणी घालू आपण. तर बघा, अशा प्रकारे आपण ठेवलेला आहे रस्सा. तर आता छान आपण मीठ टाकू आणि शिजवून घेऊ भाजी, म्हणजे उकळून घेऊ. तर आपण वांगी शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. एक वेळा मिक्स करू आणि छान आता भाजी उकडून घेऊ आपण. तर बघा, भाजीला उकळी आलेली आहे. असं 3 ते 4 मिनटं आता ही भाजी आपण छान उकळून घेणार आहोत. तर इथे भाजी छान आपली झाली आहे उकडून. तर कोथिंबीर घालू आपण. आता गॅस बंद करू आपण. तर भाजी आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे भाजीचा आणि बघा तरीसुद्धा छान आलेली आहे. कलरही एकदम मस्त आलेला आहे भाजीला. तर अशा प्रकारे आपलं गावरान पद्धतीचं झणझणीत असं मसाला वांगं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.